नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की स्वप्नामध्ये सोनेरी किंवा पिवळ्या रंगाचा साप दिसल्यास कोणते संकेत मिळतात. तर मंडळी, माणसाला निसर्ग विविध प्रकारचे संकेत देत असतो. स्वप्नांद्वारे आपल्याला अनेक संकेत मिळत असतात. काही स्वप्ने हे अतिशय सूचक असतात, काही गूढ असतात, तर बहुतांशी स्वप्न हे आपण दिवसभर काय करतो, काय पाहतो आणि काय विचार करतो याच्याशी संबंधित असतात. स्वप्नामुळे आपला स्वभाव आणि स्टेटस मात्र नक्की कळते. तर मंडळी, स्वप्नामध्ये आपल्याला सोनेरी साप हा हवेत उडताना दिसला तर लवकरच धनप्राप्ती होईल असे संकेत आहेत. तसेच घरातील परिस्थिती सुधारेल व सुख समृद्धी येण्याचे संकेत आहेत. सोनेरी साप देवघराजवळ दिसला आणि आपण आध्यात्मिक वृत्तीचे असाल तर हा तुमच्यासाठी अतिशय शुभ संकेत आहेत. सोनेरी किंवा पिवळा साप घरात फिरताना दिसला तर जवळच्या व्यक्तींकडून घरात वाद निर्माण होण्याचे संकेत आहेत. तिजोरीजवळ सोनेरी साप दिसला तर प्रॉपर्टीचे वाद होण्याचे संकेत आहेत. सोनेरी साप घरावर दिसला किंवा घराच्या समोरील झाडावर बसलेला दिसल्यास हे मात्र शुभ संकेत असून धनप्राप्तीचे चांगले योग मानले जातात. पिवळा साप स्वप्नामध्ये रस्त्याने आडवा गेल्यास कामात अडथळे निर्माण होणे किंवा कामाला उशीर होईल असा त्याचा अर्थ होतो. पिवळा साप मागे लागल्याचे दिसल्यास आणि तुमची भोलेवर श्रद्धा असेल तर अचानक मोठ्या प्रमाणावर धनलाभ होईल असे म्हणतात. स्वप्नात सोनेरी सापाने अटॅक केला तर धनप्राप्तीचे योग असतात. मात्र साप चावला असेल तर हे मात्र वडिलोपार्जित प्रॉपर्टी मिळणे, अचानक धन सापडणे अशा मोठ्या घटना घडताना दिसतात. सोनेरी साप पाण्यात पोहताना दिसला तर धनप्राप्ती ही चांगल्या गोष्टीतून होईल आणि हे धन टिकाऊ असेल. पिवळा साप पकडताना दिसले किंवा सोनेरी साप मारताना दिसले तर मात्र धनहानीचे संकेत असतात. स्वप्नात साप महादेवाच्या पिंडीवर दिसणे, मंदिरात दिसणे हे अतिशय शुभ असून तुमच्यावर भगवान शंकराची कृपा आहे असे आपल्याला संकेत मिळतात. स्वप्नात सापाला दूध पाजताना दिसणे हे अतिशय शुभ स्वप्न आहे. वडिलोपार्जित प्रॉपर्टी तसेच अचानक मोठा धनलाभ होण्याचे हे संकेत आहेत. अनेक पिवळे किंवा सोनेरी साप स्वप्नात दिसणे संपत्ती अनेक मार्गाने मिळण्याचे संकेत असतात. सापाची पिल्ले दिसल्यास घरात सद्गुणी किंवा आध्यात्मिक वृत्तीचे बाळ जन्माला येण्याचे संकेत आहेत. स्वप्नात सोनेरी सापांशी खेळताना दिसला तर तुम्ही चांगल्या कामासाठी दानधर्म कराल किंवा संपत्ती मनमोकळेपणाने खर्च कराल असा त्याचा अर्थ होतो. अविवाहित किंवा विवाह इच्छुक व्यक्तीला सोनेरी साप दिसला तर मोठ्या घरातील सुखसंपन्न परिवारातील जोडीदार मिळण्याचे हे संकेत आहेत. स्वप्नात सापाची जोडी दिसल्यास प्रेम प्रकरणात यश मिळेल. प्रणय क्रीडा पाहिल्यास धनहानी होण्याचे संकेत आहेत.
तर मंडळी, माणसाला जे स्वप्न पडतात त्यामध्ये त्याचा विचार करण्याचा किंवा मानसिक ते संबंधीचा जो असे तो अंदाज येतो. सोनेरी किंवा पिवळ्या रंगाचे साप हे दुर्मिळ असतात, त्यामुळे ते जर स्वप्नात दिसले तर काहीतरी चांगले घडेल, त्यामुळे शुभ संकेत असतात. आध्यात्मिक वृत्तीच्या माणसांना त्यांची श्रद्धा असल्याने नकळत किंवा अनपेक्षितपणे असा धनलाभ होतो. स्वप्नशास्त्र तसेच आपल्या पूर्वपरंपरागत जे ज्ञान आहे ते मिळण्याचे जे संकेत आहेत ते लोकांना मिळावे किंवा त्यातलं जे ज्ञान आहे ते पुढच्या पिढीकडे जावे म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. सोनेरी सापाचा हा व्हिडिओ मंडळी तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.